नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? Nayan Kalakruti या चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मिरचीची चटपटीत अशी भाजी. ही बघा, ही अशी भाजी झालेली आहे. मग ती भाजी आपण कशी बनवली त्याचा आपण व्हिडिओ बघूया. चला तर मग नमस्कार, हे पहा, आज आपण मिरचीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी बघा, या मी पोपटी कलरच्या मिरच्या घेतल्यात, बघू शकता तुम्ही. या मिरच्या थोड्याशा ना तिखट कमी असतात, त्यामुळे या मिरच्या घेतलेल्या आहेत. बाजारात तुम्हाला हव्या तेवढ्या मिरच्या दिसतात वेगवेगळ्या जातीच्या, पण आपल्याला जे तिखट नको असतं ती मिरची थोडी घ्यायची. कोणाला तिखट खायची सवय असेल तर त्यांनी तिखट मिरचीचं पण तिखट मिरच्या वापरल्या तरी चालतील. हे पहा, मी अशा मिरच्या घेतल्यात, बघू शकता. आता ही मिरची तुम्हाला कशी कट करायची ती दाखवते. बघा, अशी मधोमध ना आपण कट करायची. हे बघा, मधोमध अशी कट मारून घ्यायची अशी. ही पहा, अशी मधोमध आपण कट मारून घ्यायची बघा पूर्ण. आणि याच्यामधल्या बिया काढायची काहीच गरज नाही, कारण कसं हे मिरची एवढी तिखट नाही आहे, त्यामुळे मी याच्या बिया वगैरे काढणार नाही. आणि याच्या असे बघा, हे असे ना आपण तुकडे करून घ्यायचे. आता ही मोठी मिरची आहे ना, मग मी याचे 3 तुकडे करणार आहे. आणि ह्या देठ तसाच ठेवायचा. तुम्हाला जर देठ नको असेल तर तुम्ही देठ काढून टाकू शकता, मी देठ तसाच ठेवणार आहे. असे मी 3-3 तुकडे करून घ्यायचे. जरा छोटी असेल तर तुम्ही 2 तुकडे केलात तरी चालेल. बघा, 3 तुकडे करणार. अशाच मी या सर्व मिरच्या अशा मध्ये कापून त्याचे असे तुकडे बनवून घेते. अशा प्रकारे आपण बघा 2 ते 3 भागामध्ये अशा मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत. आता गॅसवर बघा मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये मी आता तेल टाकते. 2 चमचे तेल टाकणार आहे मी. आता आपण कढईमध्ये मोहरी घालून घेऊया. पाव पाव चमचा घालून घ्यायचं बघा. जिरं घालून घेऊया. चिमूटभर हिंग घालूया. आता या सर्व मिरच्या घालून घेऊया त्यामध्ये आणि चांगलं असं परतून घ्यायचं बघा. तेलामध्ये ते चांगलं ना परतून घ्यायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही, 2 ते 3 मिनिटं आपण असं चांगलं परतून घ्यायचं लो टू मीडियम गॅसवरती. आणि बघा, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला कसं चटपटीत असं खाऊसं वाटतं, असं काय नाही काय, त्यावेळी हे ऑप्शन पण खूप छान आहे. मिरचीची आपण भाजी करू शकतो. आता आपण ह्यामध्ये बघा कलर येण्यासाठी हा काश्मीरी लाल मसाला टाकूया. आणि कारण काश्मीरी लाल तिखट मसाला तिखट नसतो, फक्त त्याचा कलर असतो. हळद टाकून घेऊया पाव चमचा.
आणि इथे बघा मी इथे धन्याची पावडर टाकून घेते, धना पावडर. आता आपण बघा मीठ टाकून घेऊया चवीनुसार. आता आपण अशी बघा चांगली परतून घ्यायची ही मिरची व्यवस्थित असं, कारण ते सर्व मसाला मीठ वगैरे सर्व हळद वगैरे लागायला पाहिजे त्याला. त्यामुळे कसं त्याला टेस्ट पण जरा वेगळी येते, छान टेस्ट येते एकदम मस्त. मसाला पूर्णपणे लागला ना की त्याची टेस्ट एकदम अप्रतिम अशी होते मिरचीची. आता 2-3 मिनिटांसाठी आपण झाकण लावून घेऊया. 3-4 मिनिटं झाली आहेत, आपण आता झाकण काढूया. आता त्यामध्ये आपण हे दही घालून घेऊया. दही घातल्यानंतर आपण असं चांगलं मिक्स करायचं आहे. दही घालून ना आपली मिरचीची भाजी खूप सुंदर अशी चविष्ट होते. तुम्ही ट्राय करून बघा तुम्ही कधी, खूप छान अशी चव येते त्याला. त्यातलंच मी बघा दह्यामध्ये होतं तेच पाणी मी ह्याच्यात परत टाकत आहे. आता परत आपण 3-4 मिनिटांसाठी शिजत ठेवूया ही मिरची. आता आपण झाकण काढूया आणि त्यामध्ये बघा आपण आता गूळ टाकून घेऊया. हे बघा गुळाची पावडर घेतली आहे मी, त्यामुळे कसं आपण दही वगैरे टाकले ना त्यामुळे त्याचा आंबट गोड तिखट अशी चांगली चव येईल छानपैकी. आणि परत एकदा आपण असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण त्यामध्ये बघा शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. शेंगदाण्याच्या कुटाने सुद्धा ही मिरचीची भाजी खूप छान लागते. 3 चमचे मी शेंगदाण्याचं कूट टाकून घेते. आता आपण सर्व असं मिक्स करून घेऊया परत. किती छान झाली आहे बघा आपली भाजी मस्तपैकी. अशी तुम्ही करून बघा माझ्या पद्धतीने. आणि अजूनपर्यंत जर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. परत आपण 2 मिनिटांसाठी झाकण लावून घेऊया. ही पहा आपली मिरचीची भाजी तयार झालेली आहे खाण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही बघू शकताय बघा चांगल्या अशा मिरच्या चांगल्या आपल्याला शिजायला पाहिजे व्यवस्थित अशा, तरच ती भाजी आपल्याला छान लागते. आणि ही भाजी तुम्हाला सांगते ना 7 ते 8 दिवस तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर अजिबात खराब होणार नाही. आणि बाहेर ठेवलात तर 2 ते 3 दिवस तुम्ही बाहेर ठेवू शकता ही भाजी आणि खाऊ शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.